का बरं व्हिडिओ काढते मी? जसं शर्ट घातलं ना, सेम शर्ट त्यांनी बाजूच्या काकांनी घातलंय बघा. Matching matching. आज आहे सोमवार आणि सकाळ सकाळ मस्तपैकी पाऊस पडतोय. असं दृश्य बघायला छान वाटतंय, पण मला ऑफिसला जाताना तर बसचा प्रॉब्लेम होणार. गुड मॉर्निंग, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या मंडे मॉर्निंग ब्लॉगमध्ये. सो दिवसाची सुरुवात झालेली आहे. मी आता मस्तपैकी टिफिन बनवणार आहे. बाहेर मस्तपैकी <coughs> जेवण बनवताना ठसका लागलाय मला. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि मी आत्ता बनवणार आहे जेवण. मंडेला मी विचार केला की मस्तपैकी काहीतरी दोन दोन भाज्या बनवाव्या. सो मी पालेभाजी पण बनवणार आहे, चपाती आणि वाटाण्याची भाजी. सो तुम्हाला मी दाखवते बनवल्यानंतर. तर फायनली माझा टिफिन रेडी झालेला आहे. मी आज भाकरी बनवली आहे, पालेभाजी बनवली होती आणि वाटाण्याची भाजी बघू शकता तुम्ही. मस्तपैकी आमचा कोकणी लाल मसाला टाकून, वाटण मसाला टाकून भाजी बनवले आणि जस्ट पालेभाजी आता मार्केटमध्ये आली होती म्हणून पालेभाजी. अशा प्रकारे माझा टिफिन तर रेडी झालेला आहे. मी आता ऑफिसला जायची तयारी करते. फायनली माझा टिफिन रेडी आहे. तुम्ही म्हणाल काय काय घेते? काकडी, एक फळ, थोडंसं चटपटा खायला पाणी आणि माझा डब्बा. सो मी आजच इतकं घेतलं, नाही तर म्हणाल की किती खाते. सो माझा डब्बा रेडी झालेला आहे. आता मी ऑफिसला जायची तयारी करते. तर फायनली फ्रेश मंडेला फ्रेश मॉर्निंग सहित ऑफिसला निघालेली आहे. सोमवारी शक्यतो पांढरे कपडे परिधान करावे म्हणून मी पांढरा शर्ट घातला आहे. सो चला आता ऑफिसला. सकाळ सकाळ माझ्याकडचे पैसे संपले, आता मला ATMला जायचं आहे. आता मी इथून पटकन ATMला जाते आणि because मला बसला नेहमी सुट्टे पैसे लागतात, ते पण प्रॉब्लेम होणार आहे. 500ची नोट असेल. शिट, अरे यार, ATMला पण लाईन आहे. मी ना एवढी संडेला घरी असते, पण तरीसुद्धा पैसे काढून घ्यायची मला आठवण होत नाही, म्हणजे ATMमधून वगैरे. सो अशी घाई होते मला जायला. चला, माझी बसमध्ये एक मैत्रीण मिळेल, ती मला सुट्टे पैसे देईल, तिला संध्याकाळी मी देईलच. तर चला, आपण ऑलमोस्ट मी आता पोहोचलेली आहे. म्हणजे मला जवळजवळ फक्त आणि फक्त 5 मिनटं लागतील पोहोचायला. सो चला, मस्त आहे. थोडं पाऊस पण नाही आहे. सकाळी पाऊस पडत होता मी जेवण बनवताना, पण आता पाऊस नाहीये. आता मी जाते पटापट, बस पकडते, लवकरची बस मिळेल मला. जाऊया आपण.
गेली राव बस, ती बघ माझी बस. धावत जाऊन सुद्धा मी पकडू नाही शकणार होते, म्हणून मी नाही धावली. एवढी घाई केली पण बसच गेली. आता वाट बघत बसावं लागणार. आता नेहमीसारखं परत 9:45 वाजता वाजतील किंवा 9:50 तरी होणारच. का बरं व्हिडिओ काढते मी? जसं शर्ट घातलं ना, सेम शर्ट त्यांनी बाजूच्या काकांनी घातलाय बघा. Matching matching.
Almost मी 8:30 वाजता निघाली होती ऑफिसला जायला आणि आता 9:15 झाले तरी मला बस नाही. मध्येच पाऊस आला, मला आतमध्ये बसावं लागलं बस स्टॉपला. सहसा मी कधीच बस स्टॉपला बसत नाही, बाहेरूनच बसचा वेट करत असते. बट आज खरंच सकाळ सकाळ मंडे होता, म्हणजे मंडे आहे आणि ही अशी अवस्था माझी, मला तर खरंच कंटाळा आला. अशी बसून आहे, बस पण येत नाही आणि काहीच नाही. बाई, फायनली मला बस मिळाली, पण तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, मी शेवटच्या बसला जिथे माणसं शेवटची जी जागा असते ना तिथे मी उभी आहे लिटरली. म्हणजे मला जराही बसायला पण बसायला लांबच मी कशी चढले माझं मला माहिती आहे. लोकं लटकत होते आणि तसंच मी उभी आहे, कारण मला काही करून ऑफिसला जायचं होतं. आणि आत्ता फायनली मला एका दादाला दया आली माझी, त्यांनी मला बसायला दिलं थोडंसं. सो मी बसले थोडं आणि आता माझा बस स्टॉप पण येणार आहे. बट काही काही का होईना मला थोडं तरी बसायला मिळालं. ह्या दादाने, ब्लॅकवाल्या दादाने मला दिलं बसायला. Thanks to you. जर कधी कुठून व्हिडिओ बघत असेल तर खरंच thank you. आणि आत्ता मी उतरेन 2 मिनटामध्ये. मला खरंच कंटाळा आला आहे, सो त्याच्यामुळे इथून पुढचं शूट मी जराही करणार नाही. बसमधून उतरल्यानंतर सरळ ऑफिसला जाणार आणि ऑफिसला गेल्यानंतर काम करणार आणि मग काय, तुम्ही ब्लॉग बघा.
बापरे, फायनली उतरली मी. 8:15 वाजता निघाली होती ऑफिसमध्ये जायला आणि 10 वाजून गेले, तरी पण मी अशीच आहे.
चला, ऑफिसला पोहोचले मी, काम करते. तुम्ही माझ्या ब्लॉगचा आनंद घ्या. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.